धागा धागा जोडते नवं या मालिकेच्या 9 मेच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता सार्थक आता अण्णांना भेटलेला असतो आणि अण्णांना तो सांगत असतो की अण्णा, तुम्ही काहीही काळजी करू नका, मी सर्व काही आनंदीसोबत मुद्दाम करत आहे आणि तुम्ही काहीही काळजी करू नका, मी सर्व काही आनंदीचा भूतकाळ एक्सेप्ट करूनच मी आनंदीला स्वीकारलेलं होतं आणि मला आनंदीसोबत असं सर्व काही झालेलं आहे त्यापासून मला काहीही प्रॉब्लेम नाही आहे आणि मला त्यांच्यापासून काहीही नाराजी नाही आहे आणि मी सर्व काही हे मुद्दामच करत आहे आणि तुम्ही आता काहीही काळजी करू नका आणि मी आनंदीची पूर्णपणे काळजी घेईल आणि मला एवढं सर्व होऊन असतानाही मी आनंदीला चांगलाच आणि पहिल्यासारखं स्वीकारायला तयार आहे आणि मी आनंदीवर तेवढाच प्रेम करतो जे पहिले प्रेम करत होतो, असं सार्थक आता अण्णांना आपला विश्वास पटवून देत असतो. आता इकडे सार्थक घरी आल्याच्यानंतर हा सार्थक हा पूर्णपणे आता विचारच करीत असतो आणि आता सार्थक आता म्हणत असतो की मी सर्व काही मुद्दाम करीत आहे आणि आता सार्थक असा विचार करतो की हे सर्व काही आता वृंदा आणि शलाकाला असं खात्री पटवून द्यावी आणि ते तिला असं वाटावं, त्यांना असं वाटावं मी आनंदीचा स्वीकार केलेला नाही आहे आणि आनंदीला मी अजूनच त्रास देणार आहे आणि त्यांना म्हणूनच मी हे सर्व काही करत आहे. आणि वृंदा काकूला असं वाटलं पाहिजे की मी आनंदीला हे सर्व काही होऊन म्हणजे सर्व काही आनंदीबद्दल मला माहीत झाल्यावर मी आता आनंदीला सोडणार आणि आनंदीला मी स्वीकार करणार नाही असं त्यांना वाटायला हवं, म्हणून आता मुद्दामच सार्थक असा आनंदीसोबत करत असतो आणि तो असाच वागत असतो. इकडे आता आनंदीला पण पूर्णपणे आनंदीसुद्धा घाबरून गेलेली असते आणि आनंदीला असं वाटत असते की आता सार्थकला तिच्याबद्दल सर्व काही माहीत झाल्याने आता सार्थक आता तिला सोडून देणार आणि आता सार्थकसुद्धा तिच्यासोबत मुद्दामच असं करत आहे म्हणून आता इकडे आनंदीसुद्धा खूपच टेन्शनमध्ये आलेली असते. आता सार्थक आता मुद्दामच आता तो ठरवतो आणि तो एक प्लॅन करतो की आता सर्व काही आता आपल्याला तो चिठ्ठी जर आनंदीने खरंच आपल्याला लिहिलेली आहे तर तो आपल्याला चोर पकडायला हवा. तर आता मुद्दामच आता सार्थक आता एक प्लॅन बनवतो आणि तो आता घरच्या सगळ्या लोकांना बोलवतो आणि म्हणतो की आनंदीने माझ्यासोबत एवढं सर्व काही केलेलं आहे, त्यामुळे मी आता आनंदीला बिलकुलच सोडणार नाही आहे आणि मी तिला याची शिक्षा तर नक्कीच देणार. तर आता हे ऐकून तर आता वृंदा आणि शलाकाला तर खूपच आनंद झालेला असतो आणि त्या खूपच खुश होऊन जातात. आता इकडे सार्थक आता सर्वांना बोलवून तो म्हणतो की आता आनंदीला ही शिक्षाही दिलीच पाहिजे, म्हणून तो आता काही पानं घेऊन येतो आणि तो पान आता सर्व काही आणून तो सर्वांच्या हातामध्ये देतो आणि म्हणतो की आता ज्या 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 लोकांना आनंदी आपल्या घरामध्ये राहावी असं वाटते आणि ज्या ज्या लोकांना असं वाटते की आनंदी आपल्या या घरामध्ये नको राहावी आणि ज्या ज्या लोकांना नको हवी ती, तर त्यांनी ह्या सर्व याच्यावर पानांवर लिहून घ्यावं आणि त्याचं कारणसुद्धा लिहावं, असंसुद्धा आता सार्थक सगळ्यांना सांगत असतो आणि तो सर्वांना एक एक पान हा वाटून देतो. आता सगळ्यांनी आपापलं सजेशन त्या पानावर लिहिलेलं असतं. आता इकडे सर्व पानं आता सगळ्यांनी लिहिल्याच्या नंतर आता सगळ्यांचं एक एक पान आता सार्थक बघतो. तेव्हा आता शलाकाचं पान जे असते तेव्हा तो बघतो आणि त्यामध्ये त्याला आता इकडे दिसते की हे सर्व काही जे काही चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं, म्हणजेच चिठ्ठी जी बदललेली होती ती शलाकाने बदललेली होती. कारण की ज्या चिठ्ठीमध्ये लिहिण्याची जी पद्धत असते ती पूर्णपणे शलाकाचीच असते आणि पूर्णपणे ती हँडरायटिंग ही शलाकाचीच असते. आता सार्थकला पूर्णपणे कळून जाते की हे सर्व काही शलाकानेच केलेलं आहे म्हणून. आता सार्थक हे म्हटल्याच्या नंतर म्हणतो की हे सर्व काही शलाकाने केलेलं होतं आणि चिठ्ठी ही शलाकानेच बदलवलेली होती असं तो सर्वांसमोर सांगतो. तेव्हा आता शलाकाची तर चांगलीचपणे घाबरून गेलेली असते आणि तिला आता काय करावं काय नाही करावं हे काही तिला सुचतच नाही. आता मित्रांनो, आता सार्थकने शलाकाने चिठ्ठी बदलवलेली होती हे तिने आता सार्थकने चांगला चोर पकडून दिलेला आहे. आता मित्रांनो, त्या येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय घडते हे पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत राहा मन धागा धागा जोडते नाव आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.